नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एकसष्ट फाटा माळशिरस भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होतं आहे. या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत. बिंजोडचा बादशाह मथुर आणि पंचमिंद केसरी सर्जा आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट आज आपलं एकत्र दिसलं. गट क्रमांक दोनमध्येच मित्रांनो ही गाडी पाडली. त्याच्यानंतर मित्रांनो आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बाकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा ही सुद्धा गाडी गट क्रमांक चौदामध्ये मित्रांनो गटपात झाले. त्याच्यानंतर मित्रांनो आज हेमंत शेठ फुलोरे द्वारले यांचा हरण्या आणि महाराज हा टॉपचा पायरा मित्रांनो आज झाला आहे. मला वाटतं पहिली चिठ्ठी होती अं, गट क्रमांक तीसच्या आधीच मित्रांनो पहिली चिठ्ठी होती, परंतु त्या गटात ही जोडी आपल्या पलताना दिसणार नाही. तर मित्रांनो मी आत्ताच मालकांना कॉल केला होता, नक्की कोणत्या गटात ही जोडी पलताना दिसेल. तर मित्रांनो गट क्रमांक एकसष्टमध्ये महाराज आणि हरण्या ही एवन जोडी आपल्या पलताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.